तरी बोललेलो मनालीला चल, ऐकलं नाही ना. बर्फ बघ, नुसता बर्फ आहे बर्फ. तरी बोललेलो का नाही?
हो, बोललेलो.
तरी बोललेलो बर्फ, बोललेलो का नाही? 100% बोललेलो, ऐकला नाही ना.
बंद बंद बंद.
बर्फ बघ बर्फ, हा नुसता बर्फ आहे. सो थोडी एक महिना लेट आले पण बर्फ आहे. सो मित्रांनो, आता दुसरा, सॉरी, कितवा दिवस आहे रे आजचा? आपला चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे.
जस्ट आम्ही आवरून निघालोय. आज एवढा मोठा लफडा झालाय की अर्धे पोरांनी, आता नाही सांगत मी, गरम पाणी झालं नाही शॉवरला, त्यामुळे आंघोळ केली नाही अर्ध्यांनी. मी 6ला उठल्यामुळे माझी झाली आंघोळ, पण बाकीच्यांची झाली नाही आंघोळ.
माझी पण झाली.
आता कोण येते माहीत नाही आपल्याला. सो आता आम्ही चाललोय सोलंग व्हॅलीकडे चाललोय. बर्फ आहे बोलतात भरपूर, सो तिकडे जाऊ आता. आता ही सुमो आहे आपली. सुमोमध्ये 8-8 जण प्रत्येक बसलेत. जरा एक्साइटमेंट आहे बर्फ बघण्याचं, कारण की आयुष्यात कधी बर्फ नाही बघितला आम्ही एवढा. मोबाईलवर कोण पण बघतं रे असा, जरा
रिअल लाईफ मध्ये हा फर्स्ट टाइम बघतोय आपण.
फर्स्ट टाइम बघतो लाईफमध्ये.
First experience.
First experience है. तो मिलते हैं वर्क के बाद.
सो जाऊ आता तिकडे, चला. 96, 96 रुपये लिटर पेट्रोल आहे आणि आपल्या मुंबईला 110 रुपये, 110 येणार आहे,
ये इधर जाने वाले आप लोग इसका लोकेशन बताना मेरे को.
9 किती कुठे?
109 का 110 आहे मग 111 रुपये लिटर आहे भाई.
111. गावात नाही माहिती नाही.
लगा ना भाई,
बाप रे बाप, कसारा घाटे कुठला आहे ह्यो?
बाबा डेंजर आहे तिकडचे. आता बघ ना, हेच पूर्ण हेच.
वरती बघ ना नजारा.
जब तेरी याद आएगी तेरी गलियों से गुजरा करूंगा मैं, जब तेरे याद आएगी हम solang valley कर रहे, बर्फ आप देख सकते हैं भाई, कितना ये बर्फ है इधर.
फीस थंडी बेंचन, फीस थंडी.
अरे भाई काच बंद कर, थंडी लागते.
थोडा सरक उधर सरक
अरे भाई थंडी लागते.
मला जागा नाही, सरक ना.
किधर आहे भाई दुकान? भाई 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 काय थंडी लागते, थंडी लग रही भाई. सो आम्ही हा आता सूट घातलाय अशा प्रकारे, देख सकते हैं. अरे ह्याच्यातून कॅमेरा सटकू शकतो आता तो. सो मित्रांनो फायनली आम्ही हे कॉस्ट्युम घातलेलं आहे. कॉस्ट्युमची सवय नाही तर ते जरा फुगलोय फुगलोय सगळे फुगलोय.
तब्येत वाढलेली आहे आमच्या अशा प्रकारे.
ऍक्च्युली जाडे झालोय.
एक दिवसात, सॉरी एक तासात 15 मिनिटात.
चालू. सो तुम्ही इकडे येत असाल तर तुम्हाला याचे काहीतरी 250 रुपये काहीतरी आहेत, 250 ना, त्यात तुम्हाला हा कोट दिसतो, हा 250 रुपये, 250 रुपीज.
250 रे, 250 नाही.
त्याच्यात तुम्हाला शूज देतील. आणि मी शूज नाही घेतले, माझे शूज एकदम त्यांच्या ब्रँड शूज माझे आहेत.
चला.
Solang valley स्टार्ट झालेली आहे अशा प्रकारे. बघा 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 solang valley. तो Atal tunnel लागलेला आहे आणि हा Atal tunnel कम से कम 9 किलोमीटरचा आहे. बापरे थंडी बेकार आहे, थंडी बेकार आहे बाई. खिडकी लावून घ्या भावा. इंडियातला सगळ्यात मोठा लॉंग रूटवाला म्हणजे सगळ्यात मोठा टनल आहे. कौन सी तो मूवी की शूटिंग चल रही है भाई इधर? कुठला पिक्चरचा आहे का? कोण असं ओळखीचं वाटतंय का? अरे आपण आलो का आहे अजून? शूटिंग चालू होती कुठल्या तरी. भाई नजारा बघा मागे, तो Atal tunnel समोरचा आणि हा नजारा बाप रे.
आम्ही शाहरुख खानला बघितला तिकडे आला होता.
जस्ट शाहरुख खान होता तिथे, तिची शूटिंग चालू होती. बर्फात त्याला होता, सॉरी बर्फ खायचा होता, बर्फाचा गोळा करून त्याला ॲडव्हर्टाईजची शूटिंग चालू आहे तिच्या. तिथे तो बर्फ खाणार आहे. त्या गाडीचा नंबर हा HP 01 K 4946 हा आहे आणि सुमो गाडी आहे. हे लक्षात राहण्यासाठी मी ही व्हिडिओ बनवली खास. आता जाऊ आता बर्फ खेळायला आपण. भाई सब आ जाओ, सब आ जाओ, चलो जल्दी से, सो जल्दी आओ जाओ तुझ्या. 50 50 50 50 50.
अरे करत नाही. चल चल चल.
अगं ये ना ताई पटकन.
ए ठोकले, ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट, ए इंजर्ड.
सो फायनली आपण पोचलेलो आहोत. आता कुठे आलोय आम्ही? सॉरी, आता कुठे आलोय रे आपण? सगळे बिझी आहेत बर्फ खेळण्यात. आयुष्यात पहिल्यांदा बर्फ बघितलाय सगळ्यांनीच. पण फ्रिज मधला बर्फ तर कोण पण बघतं रे, हा बर्फ बघण्याची मजा वेगळी आहे.
लागला लागला बाई, लागला.
ते ह्याच्यात.
हे बघ इकडे.
ए डोक्यात नको मारू.
नमः शिवाय.
नमः शिवाय. यार सगळे बोलणार आहे.
आता मागचा बॅकग्राऊंड
बर्फ झालोय.
क्या बताऊं आपको, क्या मजा आ रहा है.
अरे भाई, तू तर सिंगल आहे ना?
सो फायनली आम्ही वरचा वर कुठे होतो मग रे आपण?
आपण अटल टनलच्या पुढं होतो.
ते नाव काय होतं त्याचं?
त्या नाही माहित.
नाव इथे टाकीन मी. आता आम्ही सोलंग व्हॅलीला आलोय. इथे ऍक्टिव्हिटीज वगैरे आहेत, पण एवढ्या काय खास नाही आहेत. 2 मिनिटं
आम्ही एक प्लॅन केलाय. निपूर त्यांनी पैसे भरल्यात म्हणून त्याला सांगितलं तू जा, तुझा एक्सपिरियन्स काय आम्हाला सांग, मग करतो नाही करतो नंतर
नंतर करतो, त्यानंतर बघू. इथे ऍक्टिव्हिटी तर कोणीच नाही करणार आहे सध्या, कारण की पांचट पांचट ऍक्टिव्हिटी आहेत. आम्हाला पॅराग्लायडिंग करायची होती, पण काय आलं की 7 दिवसापूर्वी इथे जरा 2 ऍक्सिडेंट झाले, त्यामुळे पॅराग्लायडिंग बंद केले. सो मॅगी खातोय आम्ही आता. 50-50 का एक मॅगी आहे.
मॅगी.
मॅगी
मॅगी.
तुला जाऊ कधी केलेलं नाही, पडलो ना पडलो जोरात पडू.
वाक वे तसा असं वाक ना, फक्त दोन्ही दोन्ही एकदाच लोटायचा, दोघांनी एकदाच लोटायचा. प्रोफेशनल प्रो. चल जा, चल जा, ये ये, बस बस बस, इकडे इकडे फिर, इकडे इकडे. डायरेक्ट डायरेक्ट उचलू नको, जरा पाठीमागच्या आहेत ना, जरा असं लावून ठेव, म्हणजे सरकणार नाही दूर. उचल उचल, ये ये लोट. ए झाला, जमला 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 जमला. पुढे नाही, पाठीमागच्या याला लावायची हो गाठी लोटायला. चल, चल. बस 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 बस,
बापरे उडवल.
ये जोरात जोरात.
सो राईड वगैरे केल्यात आता आम्ही. संध्याकाळचे, सॉरी संध्याकाळचे नाही, 4:15 वाजले बऱ्यापैकी.
निघालोय, फन केला इथे आल्याचा, काय बोलतात त्याला, आनंद घेतलाय, पैसा वसूल काम.
पैसा वसूल म्हणजे आम्ही 200 रुपयाच्या 2 राईड केल्या. पुढच्या त्या एक रॉकेटवाली होती ती तर मला जमलीच नसती,
मी केली ती, मला फार मजा आली त्यात.
मला उलटी झाली असती 100% त्याच्याने.
बाबा अरे वरती गेलो ना तर अख्खा असा व्ह्यू दिसते वेगळा.
मी रोपवेची प्राईस बघा बोलाल तर 700 रुपये. आणि आता I think मला वाटतंय आम्ही बर्फाच्या बाहेर निघणार आहोत. गाडी कुठे लागली आमची काय माहित.
कॉल का ती गाडी शोधायचा पण एक हे काय बोलतात टॅलेंट आहे, कारण की ते सगळ्या गाड्या व्हाईट कलरच्या आहेत ना, सेम आहेत सगळ्या.
एन्जॉय केला आम्ही. सगळ्या गाड्या सुमोच आहेत आणि त्या नंबर पण आपल्याला काय लक्षात नाही बाई.
हो ना, आपलं हे बघ MH महाराष्ट्राची गाडी आहे.
आम्ही 14 पिंपरी चिंचवड. सो मनालीचा आमचे 2 दिवस संपलेले आहेत. बर्फ वगैरे सगळा खेळून आलेलो आहे आम्ही. आणि आता आम्ही चंदीगडसाठी निघालो.
इथं हात धुण्यासाठी हँडवॉश नव्हता एक. एवढा 3 स्टार हॉटेल आहे, फेल हॉटेल होता, एक नंबर फेल हॉटेल. दिसण्यावर जाऊ नका या हॉटेलच्या, एकदम फेल हॉटेल होता.
हॉटेलच्या समोरच <laughs> इज्जत घालवायला लागले.
हॉटेलचा मी नाव नाही घेत, मॅनेजर पण मला शिवा घालल जाऊन जाता. आता आता निघतो आम्ही घरी.
आपण मजा आली का नाही आज?
मजा तर आली, फार मजा केली आम्ही.
फार भरपूर मजा आली, सगळ्यांनी एन्जॉय केलं,
बर्फावर तर फार मजा केली आम्ही. मजा आहे, मजा आहे.
पण मजा आ गया भाई.
मी पुरे सबस्क्राईब करून देना चाहतो.
आणि हां, प्लीज लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, फॉलो करा, फॉलो करा,
फा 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 फा
फॉलो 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 करा.
चला तर सर्व पॅकिंग झालेली, तलवार आली, स्केच आला, बॅग आली, चलो
फार गेला कधी.
चलो चलो
फळो.
चलो मनाली
फळफळा.
किधर किधर?
बस मध्ये
So we are here checking out.
बाईकीत लाईक.
So आम्ही निघतोय आता इथून हॉटेलमधून.
So चला आता जातो.
जाम या हॉटेलला लुटलेलं आहे पोरांनी अक्षरशः त्यांचे.
पैसे वसूल केलेले आहेत, पैसा वसूल.
हे फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि फळा.
हा हा पळा
फळा, चला फळा फळा, व्हिडिओला फॉलो करा. चला फळा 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 फळ फळा फळ फळा.
पळा
लग्नात
आता आपण आलेलो आहोत कुनुला.
मॅडम, तुम्ही ऑर्डर घ्या आता.
या पार बेकार आहे. या खाऊन बघा मॅडम.
हो,
फार बेकार आहे.
येऊ का मधून?
या ह्याच्यावर ब्रॉकोलीवर पडली रे ती भाजी.
होय.
मटन अंडी, कोलंबी, कोलंबी जवला.
तडका भारी आहे, मिक्स भाजी भारी, तडका भारी आहे, तडका. अंडे पण मस्त आहे. या ब्रोकली ना या फेल गेलं.
तुम काय खाय?
अभी.